धाराशिव तालुक्यातील सोनेगाव येथील महिलांनी मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळवून दिल्याबद्दल शिवसेना जिल्हाप्रमुख सूरज महाराज साळुंके यांना मुख्यमंत्र्यांचा पक्षप्रतिनिधी म्हणून राखी बांधून औक्षण केले. तर मुख्यमंत्री शिंदे यांचे आभार. लाडका भाऊ माझा मुख्यमंत्री झाला, लाडक्या बहिणीची काळजी त्याला, अशी अगदी मोजक्या परंतु मनाला ठाव घालणाऱ्या शब्दात मांडणी करीत गीतातून व्यक्त केले.